ए किती झालं तर?
शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ पाहतोय आपण.
एक दोन तीन चार पाच सहा इथं काढल्यास काय?
मार्केट लिंबू, ज्या लिंबूला वर्षभर उत्पादन असतं, कलमी रोप आहे.
हा
हे लोडिंग चाललं आहे श्री अमर जाधव,
का झालं तर ते हिशोब काढायला पाहिजे काढू.
हिरापूर सातारा, मेढा पोलीस स्टेशनला पोलीस आहेत, आपले जुने कस्टमर आहेत. आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे लिंबूचं, सिलेक्शन करून रोपं काढली जातात, बघू शकतो आपण. आता ही अडीच वर्षाची लिंबूची रोपं आहेत. रोप लावले की अगदी आपल्याला एक वर्षात उत्पादन चालू होतं आहे. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं, खात्रीची रोपं.
नग
जाऊ दे जाऊ दे आजी, शोभा मावशी त्यातली काढा जा.
जा होय
हो इथं उंच आहे ती काढा.
आड नाही जा ती ती तीन इथं इथं
हां जाऊ पलीकडे. आता लिंबू जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो, बारा महिने त्याला वर्षभर लिंबू असतात. अशा प्रकारचं हे जे लिंबूचं लोडिंग चाललेलं आहे, झाड पूर्ण डेरदार होते कलमी रोप असल्यामुळं. घ्या ना ते, घ्या की रोप काढले, बघू शकतोय. आता लिंबू जर म्हटलं तर याचं लागवड अंतर आहे बारा बाय बारा. एकरामध्ये आपल्याला तीनशे दहा रोपं बसतात आणि रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आपली. त्याचबरोबर दुसरं युनिट आपलं लांजामध्ये आहे. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. लिंबू जर म्हटलं तर बारमाही पीक, वर्षभर उत्पादन देणारं लिंबूचं झाड आहे. त्याचबरोबर लिंबू लावताना आता याला खड्डा जो आहे तो दीड बाय दीड बाय दीड फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपण, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानंतर झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. झाड पूर्णपणे बुशी आहे. शोभा मावशी ते बघू शकतो. आता सिलेक्शन करून रोपं काढले, काढायला चालू असतात. अशा प्रकार अशा प्रकारचे रोप
काढा होती तेरा झालं.
काढा, इथले उंच काढा.
काढतो की इकडे बी गावली तुम्हाला.
आता रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी दिल्यानंतर एक महिन्यानंतर त्याचे शेंडे कट करायचे. त्याचबरोबर याला डी ए पी पन्नास ग्रॅम एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं, मातीची भर लावायची. लिंबू जर म्हटलं तर आपल्याकडं कलमी रोप, त्याचबरोबर बियाचं रोप अशी दोन रोपं मिळतात. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो. अशा प्रकारची ही रोपं बघू शकतोय. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. सर्व झाड झाडं बुशी आहेत, बुशी बुशी घ्या रोपं. हो का येत आहेत.
आंबा काटू लागते ते.
आता कलमी लिंबू म्हटलं त्याला काठी कमी असतात, बियाचं रोप म्हटलं की काठी जास्त. आता जाधव सर आपले पहिले जुने कस्टमर आहेत, त्यांनी लागवड केलेली आहे. त्यांचे ह्या गाडीमध्ये सफरचंद आणि लिंबू लोडिंग केलेलं आहे. लिंबू आता आपल्याला हा अडीच वर्षाचा आहे, बारा किलोच्या बॅगमध्ये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात.
कलमी रोप, ह्याचबरोबर आपल्याकडं कागदी लिंबूचं रोप असतं. आता हे जे आहे दीड वर्षाचं रोप आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये बघू शकतो व्हिडिओमध्ये आपण. अशा प्रकारे हे जे आहे हे कलमी रोप दीड वर्षाचं रोप असतं आणि हे अडीच वर्षाचं रोप आहे. ती रोपं जे शिल्लक राहतात ती बॅग बदलून रोपं नंतर मोठ्या बॅगला घेतलेली असतात अशा प्रकारचं. आणि लिंबू लावल्यानंतर एकदा वर्षभर आपल्याला उत्पादन, खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. लिंबूबरोबरच आपल्याकडे सफेद चंदन असेल, रक्तचंदन असेल, अंजीर असेल, आवळा असेल, चिंच पी के एम असेल, केशर आंबा, हापूस आंबा, दशेरी, तोतापुरी, मल्लिका, रत्ना, सिंधू अशी सर्व रोपं मिळत असतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, जे झाड आपल्याला लावल्यानंतर एक वर्षात उत्पादन चालू होतं. सुरुवातीला शंभर दीडशे फळं मिळतात, नंतर आपल्याला तिसऱ्या वर्षी अडीचशे तीनशे फळं मिळतात, पाचव्या वर्षी पाचशे ते साडेसातशे फळं मिळतात, दहाव्या वर्षी आपल्याला सरासरी एका झाडापासून अडीच ते तीन हजार फळं मिळतात. कारण झाड जसं विस्तार घेत असतं तशी तिची फळाची संख्या वाढते, फांद्यांची संख्या वाढते, त्यामुळे उत्पादन वाढत असतं. बारा बाय बारावरती लागवड करून आपण वर्षभर उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी बंधूंना आज लिंबूचा जो बाजारमध्ये जो दर आहे त्यामुळं फळ पिकाकडे जास्त वळल्यानंतर आपल्याला हे झाडं चांगली डेव्हलप होतात. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ए मावशी इकडे अहो बस इथे इथे ही दोन काढ रोपं बघू शकताय पूर्णपणे सिलेक्शन. अबा तिथनं उडी मारा इकडे.
होय बाबा बाबा, काय बघ.
अशा प्रकारचे लोडिंग व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं.
विचार नाही.